खेड भरणे दापोली मार्गावरती रस्त्याच्या दुरावस्थेमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी भीक मागो आंदोलन करून निधी संकलनाचा निर्णय घेतलाय. चोवीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता हुतात्मा अनंत कान्हेरे चौक, तीनबत्ती नाका, खेड येथे हा आंदोलनात्मक निधी संकलित केला जाण्याचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाला प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना देखील निमंत्रित करण्यात आलंय. भरणे नाका ते डेंटल कॉलेजपर्यंतच्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. वाहन चालकांसाठी हे मोठे आव्हान ठरते. या मार्गावरती शासकीय कार्यालये आणि मोठ्या प्रमाणावरती वाहतूक असल्याने नागरिकांना खड्डे आणि धुळीचा सामना करावा लागतोय आणि त्रास देखील सहन करावा लागतोय. अनेकांना मणक्याचे, कमरेचे आणि श्वसनाचे विकार जाणवू लागले आहेत. वाहतूक कोंडीमुळेही प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागतोय. सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वारंवार तक्रारी करून देखील रस्त्याची दुरुस्ती झालेली नाहीये. निधी अभावी काम रखडल्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे नागरिकांनी स्वतःच आता निधी गोळा करून प्रशासनाला सुपूर्द करण्याचा निर्णय घेतलाय. या पार्श्वभूमीवरती चोवीस फेब्रुवारीला नागरिक रस्त्यावर उतरून सार्वजनिक ठिकाणी भीक मागून निधी गोळा करणार आहेत. हा निधी सार्वजनिक बांधकाम विभागाला देऊन रस्ता दुरुस्तीची मागणी केली जाणार आहे. या आंदोलनात आबालवृद्ध, ज्येष्ठ नागरिक आणि व्यावसायिक मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. खेड शहरातील व्यावसायिकांना रस्त्यावरून उडणाऱ्या धुळीचा मोठा त्रास होतोय. त्यांच्या दुकानांमध्ये सतत धूळ साचते, त्यामुळे श्वास घेणं देखील आता कठीण झालंय. हे व्यावसायिक देखील आंदोलनात सहभागी होणार असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलंय.
खेड भरणा रोड ह्याच्या दूर ह्याची जी दुरवस्था झालेली आहे आणि त्याच्यामुळे इथे राहणाऱ्या लोकांना जो त्रास होत आहे, त्याच्यामुळे लोकांना श्वसनाचे त्रास भरपूर मोठ्या प्रमाणात झालेले आहेत. लोकांना मास्क लावून बसावं लागत आहे. तरी धुळीचा एवढा त्रास होत आहे की धूळ भरपूर उडते, त्यामुळे लोकांची तब्येत बिघडायला लागलेली आहे. त्यामुळे जलालभाई राजपूरकर यांनी तेवी चोवीस फेब्रुवारी रोजी रोजी जे भूक मागो आंदोलन गेलेलं आहे घेतलेलं आहे, त्याला आमचा सर्व नागरिकांचा पूर्णपणे पाठिंबा आहे. आम्ही त्यांच्यासोबत आहोत आणि आम्ही त्या दिवशी या भीक मागो आंदोलनाला उपस्थित राहणार आहोत.
ते डेंटल कॉलेज या दरम्यान जो रस्ता आहे तो वाहतुकीसाठी अत्यंत निकृष्ट असा झालेला आहे आणि त्याचा त्रास संपूर्ण नागरिकांना, वाहनधारकांना होत आहे. त्यासाठी सामाजिक कार्यकर्ते जलाल राजपूरकर यांनी भीक मागो आंदोलन जे केलेलं आहे त्याला आम्ही पाठिंबा देत आहोत, कारण हा प्रत्येक नागरिकांचा समस्या समस्या आहे आणि या समस्येतून मार्ग काढण्यासाठी कोणतरी पुढाकार घेतं आहे तर त्याला आपण सहकार्य केलं पाहिजे. त्या एका सरळ उद्देशाने आम्ही त्यांना पाठिंबा देत आहोत. त्याने असंच कार्य करून जनतेला जी गैरसोय होते त्यातून मार्ग काढावा अशी मी माझी प्रामाणिक विनंती आहे.